नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. हाय अंशिका, हे काय असं? असं काय बोलायचं नाही आहे तिला, जाऊ दे चला. झोपलेला आहे अजून, कारण त्याला खूप ताप आलेला आहे. आत्ताच अजून झाकण पण नाही उचलले का, औषध दिलं आणि झोपवलं आहे त्याला आत्ताच. खूप तापला आहे. सकाळीच उठून बसला होता 5:30-6ला. सगळं काम तसंच राहिलेलं आहे, तो रडत होता त्यामुळं. इकडं चालू आहे साफसफाई. राहून त्यांचं हाडते मी ते वरचंच घ्या फक्त तुम्ही, ते राहून द्या. ते झाडूचं परत पडणारच, त्या झाडून नाही घ्यावं लागणार ते. ते नवीन झाडू ना, त्यामुळे पडतंच. गणपती बसवायचा आहे म्हणून त्यामुळे साफसफाई चालू आहे यांची. किती पसारा झाला बघा. अजून पूजा वगैरे उचलायची बाकी आहे माझी. ते झटकत होते त्यामुळे माझी आंघोळ पण नव्हती झाली, कारण देवांश खूप रडत होता. चला आता एकदम चहा पिते, आवरते आणि तुम्हाला भेटते दुपारी. आज काय आणायचं आहे पिल्लू आपल्याला? गणपती बाप्पा आणायचा ना? पडशील. आणायचा ना गणपती बाप्पा? तू जाशील ना आणायला? तू आंघोळ केली का? केली ना? चला देवांश उठायच्या आधी थोडंसं आवरते, मग परत तुम्हाला भेटते मी. गणपती आणल्यानंतरच शक्य होईन आता, कारण तो खूप काम बाकी आहे अजून. चला आता बघा आम्ही आलेलो आहे दुकानात. आहे ना पिल्लू? काय करतोय तू? आता हसायला येतं त्याला बघा. देवांश ना इतका आगाव झाला ना, इतका रडतोय ना, मला फार कंटाळा आलाय त्याच्या रडण्याचा. खूपच रडतोय, खूप म्हणजे खूपच. असं काहीच करू नको म्हणतो, नुसतं दूध प्यायला दे आणि कडेवर घे, एवढंच काम कर फक्त, आहे की नाही? ते घरचं काम तर जाऊन दे, पण मला स्वतःचं काम सुद्धा आवरून देत नाही. तर केस सुद्धा विचरून दिले नाही, तसेच बांधून आले अगं, केस विचारले सुद्धा नाही. असं पोरगही आहे, है ना? काय करतोय आता बदमाश. आणि अगं देवांशनं ना बोट कापून घेतलंय. कोणतं बोट कापलं रे? हे बघा, असं वर कर ना, वर असं कर ना, सरळ हे खाली कर, असं कर. हे बघा अंगठा त्यानं कापून घेतलाय, बरंच कापलंय ते त्याचं.
रिकामे काम करतो. अंशिका गेलेली शाळेत. आणि सॉरी, तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये गणपती दाखवन घरचा, कारण मी आता दुकानात आले. सकाळी पण खूप गडबड. रात्री मला म्हणजे आम्हाला कोणाला झोपच नाही रात्री. अंशिकाच्या पप्पाचा इतका दात दुखत होता ना डेंजर, ते फार झऱ्या झऱ्यात रडत होते, त्यामुळे कोणालाच झोप नाही. नाही ना अंशू दादू? सकाळी उठायला उशीर झाला, त्यामुळे गडबडी गडबडीत आवरलं आणि तसंच दुकानी आलो. बदमाश, तसं नाही करू. आणि काल व्हिडिओ घेईन म्हणलं तर काल यानं काहीच करून दिलं नाही, डेकोरेशन वगैरे काहीच नाही केलं. आम्ही गणपतीचं एकदम सिम्पल पद्धतीनं बसवलं आहे, कारण हा मुलगा ना काहीच करू देईना, इतका रडतोय ना, नुसतं रडतोय. हा व्हिडिओ नाही काढायचा का बरं? हे बघा किती कापून घेतलंय यानं बोट. दाखवता नाही दाखवत? असं करून दाखव.
नाही.
दाखवत नाही. छोटा बल्ब आणला होता त्यांनी घरून काल. बल्ब आणला होता घरून, बंद पडलेला होता. त्याला म्हणलं घेऊ नको, तर घेतला दुकानात. बरं जाऊन दे, घेतला तर घेतला. आणि तो बल्ब मी वरती ठेवला होता इथं आल्यावर, त्यानं खुर्चीवर उभा राहून तो बल्ब घेतला आणि मी गिऱ्हाईक आलता म्हणून गिऱ्हाईक करत होते, त्यानं तोपर्यंतच तो बल्ब खाली टाकला, तो फुटला. तर त्याला वाटलं मग मी चिडन, त्यामुळे तो उचलायला गेला गडबडी गडबडीत आणि ते बोटच घेतलं कापून. असा मुलगा आहे. रात्री त्याच्यावरूनच रडतोय किती कमी. जीभ दाखव बरं तुझी. हे बघ, देवांचं तोंड पण किती आलंय, ताप आहे ना, खूप उष्णता आहे त्याला, ताप खूप ताप येत होता 2-3 दिवस, त्यामुळे त्याचं तोंड इतकं आलंय ना, त्याला काहीच खाता येत नाही. दाखव बरं जीभ, दाखव बरं, आ कर बरं जोरात आ, असं मोठं आकर, असं हे का असं तू का खूप तोंड आलंय त्याचं है ना, असे चट्टे चट्टेच येतात त्याच्या जिभेला, का बरं काय माहिती. गणपती पण खूप महाग आहे आमच्या इकडे, त्यामुळे आम्ही सिम्पलच आणला, जास्त काही हे नाही केलं. खूप म्हणजे खूपच महाग. दीदी कुठे गेली? हं? दीदी कुठे आहे? आज दीदीला बळजबरी पाठवलंय शाळेत, कारण 8-10 दिवस झाले दीदीला, 15 दिवस होते. हा, दीदीला शाळाच नाही. 15 ऑगस्टपासून गेलीच नाही ती शाळेत. 15 ऑगस्टपासून 10-12 दिवस झाले शाळाच नाही गेली, त्यामुळे जा जा म्हणजे शाळेत आहे ना. चाबरा सकाळीच उठून बसलाय. मी सकाळी उठले, मी उशिरा जरी उठले आणि लवकर जरी उठले तरी पण हे दोन्ही पण माझ्या मागच उठतात. त्यामुळे सकाळी उठलं ना यांचंच इतका, म्हणजे आता तुम्हाला पण माहितीच असेल, ज्यांना छोटाले मुलं आहेत त्यांना की किती मुलांचं सकाळी उठलं की कसा राडा असतो.
सकाळी उठलं का यांचंच चालतं, हे करा ते करा, हे झालं ते झालं, यानं तिनं माझा ब्रश घातला, तिनं कोलगेट नाही केली, असं चालूच राहतं. सकाळी उठलं ना इतकं यांचं टेन्शन आहे ना बास. मी तर काल दिवसभर रडत होते, कारण याने इतका त्रास दिला ना मला. एक तर घरी गणपती बसवायचा, काम सगळं तसंच पडलं, त्यांनी घर वगैरे झटकलं, ते सगळं साफसफाई बाकी होती, सगळं काम बाकी होतं. परवा दिवशीचा हरतालिकेचा उपवास मी काल 4 वाजता सोडला. काय सांगावं आता, अशी मुलं आहेत माझे, काय करू आता, आहे की नाही. माझी अंशिका तरी एकदम शांत झाली आता. लहानपणी तिनं खूप त्रास दिला, पण आता तिचं काहीच नाही वाटत मला. अशी एकदम शांत ती जेवती, तिच्या तिच्या हाताने जेवायला पण लागली आता, थोडंसं जेवती आणि खेळती. तिला जर म्हणलं आपण मोबाईल नको बघू बाळा, तर ठेवून देते आणि तिचं तिचं खेळती. पण हा इतका हट्टी आहे ना का बास, इतका त्रास देतोय ना हा मला. कसा हसतो बघा बदमाश. याच्यामुळं काल सणासुदीच्या घरात वाद पण झाले आमच्या. असा मुलगा आहे हा, दरवेळेस तसंच करतो. वेळ रडायला लागला का घरात वादच होतात, है ना देवांश? तो इतका रडतो आणि त्याला लवकर नाही घेतलं का बाबा ओरडतात, असं आहे. हातात काही काम असलं ना त्याला, समजा आपण एक उदाहरण, आपण पीठ वगैरे मळत असलं का हात खराब असले, त्याला जर म्हणलं ना हात धुते मी 2 मिनटं थांब, तर तो इतका जोराजोरात रडतो जसं काही त्याला कोणी मारलं नाही. मला अगोदरच वरच घे, नंतर तुझं काम कर, हाय ना. सॉरी बरं का, मी म्हणले होते तुम्हाला व्हिडिओत गणपती दाखवून, पण मी उद्याच्या व्हिडिओत दाखवेन, है ना. आणि आज डब्बा पण नाही आणलेला आहे आणि खूप उशीर झाला. आज उठलोच आम्ही 7:45 वाजता. ताप दुखत होता त्यामुळं रात्रभर झोप नाही त्यांना पण. ते रडतायत तर आम्हाला तर कुठं झोप येते, त्यामुळं पहाटे पहाटे 4:30-5 वाजता झोप लागली त्यांना, तेव्हा सगळे झोपलो आम्ही. हे झोपला होता, याला काहीच माहीत नाही बरं का. देवांची सर्दीच बरी नाही होते, काय करावं देवांशला. सगळे औषध दिले तरी पण सर्दीच बरी नाही होते, है ना देवा. एक झालं का एक तो वाढवाच करतोय मला, काय करावं ना. मी पराशी रडकून जे आले त्याच्या पुढं, नुसतं असं बसलं ना, दे दूध प्यायला, दे दूध प्यायला.
दूध पे दे, दूध पे दे.
एक झेंडा चालला. काल त्याला 4 वाजता मी कदरून कदरून त्याला दुकानी आणलं. म्हणलं चल दुकानात, इथं तरी तुला गणपती वगैरे नेताना दिसते तर शांत बसशील इथं जरा. काय चाललं? झेंडा चालला होता, झेंडा होता रिक्षाला. चला, हे चालूच राहतं. आम्ही तुम्हाला भेटतो अंशिका आल्यावर. झोपणार आहे आ? हा बघा, आता 12 वाजत आले. सकाळी 7, नाही, 7:45ला उठलेला आहे हा. याला अजून झोप आहे ना. खाली झोपा, मी मार दे ना. कृष्णा कृष्णा कृष्णा, नटखट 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 नटखट. लय आगाव पोरगा आहे हा. झोपून घे, दीदी येई ना आता. दीदी खाऊ आणीन, मग झोप. मग दीदी आल्यावर मी तुला उठवते. हा, झोप आता. किती त्रास देतोय बघा इथं पण झोपायचं. ते त्या गाडीत ना ती मामा आहे बरं का पकडणार. ती गाडी आहे बाहेर, गाडी घेऊन आले ते पकडायला. त्याला कशाचीच भीती वाटत नाही. किती वेळच्या झोक्यात टाकते मी, नुसता बाहेर उतरून येतोय आहे ना. लय आगाव झाला. घरी पण भांडणं लावतो हा मुलगा, घरात नुसते वाद करतो है ना. इतका रडतो रडतो आणि दुकानात आला का शांत बसतो. मग घरी थोडासा शांत बसलं तर काम नाही होत का बरं? घरी नाही शांत बसत, इतका आगाव आहे. घरी नुसते वाद होतात मग का चिडचिड चिडचिड सगळ्यांचीच. झोप म्हणते किती वेळचं, तर थोडंसं झोपला तर आबाद होईन. जो ऐ फॅनमध्ये कुतन लागलं ना, बरं लागलं, बरं लागलं, बरं झालं लागलं. तुला किती वेळेस सांगितलं तसं करायचं नाही, फाशी जर लागली तर मग? किती वेळेस सांगितलं? अशा आगाव कामं करतो. झोक्यात झोका बांधला ना असे कुठाने करतो तो. आता याला बळजबरीने रागवून झोपी लावावं लागेल तेव्हा झोपना, असं झोपणार नाही. चला, दीदी आल्यावर भेटते तुम्हाला. लाईट पण गेली आता.
लागले.
बरं लागलं, मला नको सांगू, माझ्या संग बोलू नको तू, माझं ऐकत नाही ना कट्टी. हो तिकडं, माझ्याकडे येऊ पण नको. हो लांब तिकडं, येऊ नको. हो येऊ नको माझ्याकडं, मी तुझी मम्माच नाही. जा जा तिकडं, मम्मा नाही मी तुझी, नाही मी तुझी मम्मी, तुझी मम्मीच नाही मी. जा हो तिकडं, अजिबात यायचं नाही माझ्याकडं. हो तिकडं. राग आला आता, हे बघा किती राग येतो बघा. इतका राग येतो तुला. ये त्याला लगेच रडायला येईन बघा आता, लगेच रडायला येईन त्याला. रागवलेलं तर थोडं पण सहन नाही होत. अरे बापरे, रुसला रे गोंड्या, गोंड्या रुसला रे. चला, याला ना नादी लावून थोडंसं झोपी लावते मी. अंशू आल्यावर तुम्हाला भेटते परत. लाईट पण गेली. एक तर माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही आहे, चार्जिंगला लावायचं होतं मोबाईल तर लाईटच गेली आता.
काढ हा. बोल.
आणखीन बाय खाल्लं आमच्या आणखीन आणखीन सगळं खाल्ला. आणि शाळेतून आली.
बोल ना.
बाबा, बाबा.
तिकडं नाही, तिकडं नाही.
बाबा.
थांब, आता आता बॅक कॅमेरा चालू करून देते हा. अंशिका आलेली शाळेतून. हाय कर अंशू. मी बोलणार ते रुसलेली आहे. चला जाऊन द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांनी काळजी घ्या. बाय करा जरा, बाय करा. नको बघ, जा उठ, नको येऊ व्हिडिओ, जा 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 जा. तिला आज व्हिडिओत नाही यायचंय, जाऊ दे. सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत.